Good morning. आता कोणी उठू ना उठू, मी उठल्यावरती माझं कार्टून उठतंय. दे मला. आई, सोनी हे सगळे झोपेले. हे चला ना, भूक लागली आता. पीठ मळायला येते तोपर्यंत दूध कमीच राहिले, दूध आणायला जायला लागणार. चल म्हणता आंघोळ केलं थंडी जाती. माय तुला कशी आवाज देते. मा मला तर आंघोळ केलं थंडी वाजली, त्याच्यामुळे चुलीजवळ येऊन बसले मी आता. पाणी ओतायचं अजून त्याच्यात. आणि हे साहेब पाय आता कशी करताय, बळ बळ उठवा. आता बळच आंघोळीला पाठवायला लागन. जा लवकर.
दूर येऊ राहिले डोळ्यात, बाकी काही नाही.
हे कसं वरडत आहे, बोलू ते ते दिदीन त्यांना. आणि चिवची मैत्रीण आली आहे आणि चिवचं अजून आवरलं नाही.
इशिका.
इशिका आहे ती, इशिका. आ? ए मायरा, ते आवाज देते त्यांना, त्यांना यांना. आम्ही चाललो
फिरायला.
फिरायला नाही चाललो आम्ही. तुम्हाला ना एक गोष्ट सांगायची, आता मी घरी जाईपर्यंत वाट नाही बघू शकत. आम्हाला जायचं मुंबईला फिरायला. तर पहिले तर आम्ही चौघच होतो खरं खरं. आम्ही म्हणजे जसं काय लय गर्दी रे इथं शॉपिंग करायला. तुम्हाला रिझन सांगतो, भेटतच नाही इथं, काय करावं.
नाही तू बाहेर दोन हा दुसरीकडे जर मोबाईल.
पण इच्छा ती इच्छा, जाऊ दे, लेऊन लागते नाही रविवारी. तर तसं ताई शिवणार आहेत ब्लाऊज बरं का. पण खूप छान ब्लाऊज भेटला होता, पण मला त्यात शेडच भेटत नव्हती. जी माझ्या साडीची शेड आहे ना ओरिजिनल, तीच भेटत नव्हती.
एक काम कर ना कांचन, तो याचा फोटो काढून घेतला का?
आ हा फोटो काढून घेतला मी.
हा मग तसा शिव आपण,
हा चालन, त्याला नेट नाही लागून पण.
कळलं का? नेट नाही ना आपण त्या कलर, कळलं का?
हा कारण ताईंकडं ना खूप ब्लाऊज असतात शिवायला, त्यांना खूप बर्डन आहे आणि लग्न असल्यामुळे जास्तच अजून बर्डन आले.
नेट नेत आहे ना आपल्याला.
बघू आता ऍडजस्ट होते. आणि मी सध्या मुंबईला जाण्यासाठी शॉपिंग करून राहिले बरं का.
अरे अक्षय का
धडकवला असता आम्हाला त्या बाबांनी, पाहिलं सुद्धा नाही मागं वळून. काय माणसं आहेत राव. आणि कुशल मागं वळला डायरेक्ट.
अरे काय ते
जाऊन बघतो सेकंड दुकान आहे आता, हे भेटत आहे का नाही. ए छोटे छोटे कपडे खूप छान आहे, वाव.
पुढे व्हिडिओ नको काढू इथं मागे.
हे का होतं घ्यायला मी मला येते आणि मला काहीच भेटत नाही आणि यांना भेटलं. मा मूड ना लय, म्हणजे माझं खरंच मूड लय ऑफ झालाय.
मला लगेच भेटत
धड मला ब्लाऊज पण भेटत नाही मॅचिंग आणि काहीच भेटत नाहीये. मला असं वाटतं आता मम्मीकडे जाऊन मम्मीचीच साडी टाकून आणा, मम्मीशिवाय कोणीच नाही. कारण नवीन साडी घेऊन पण फायदा नाही, कारण घालतच नाही. मग काय घेऊन नुसतं कपाटात शो करायचा आहे का? ए या बा, हा ए बघ, खूप दुकानं हिंडला आणि मला भेटत नाही आणि यांची चिडचिड होऊ राहिली माझी पण. मला पाहिजे पण. ए ए ए ए गाडी मागे. माझी अशी इच्छा आहे की अं, प्रवरामध्ये जाऊन पाहू. कुठे आहे प्रवरा?
खाली.
लास्ट पाहू फक्त, लास्ट लास्ट लय टाइमपास केला, काहीच नाही भेटलं. पण यांना पॅन्ट भेटली, खुशी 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 नाही आहे माझ्यासाठी, जलस फील करू राहिले मी, जलस फील करते जलस. प्रवरा दुकानात मी पहिल्यांदा येऊ राहिले आता नवीन झाल्यापासून.
मी लय वेळा आले.
बरं ठीक आहे, चला इथं बघू भेटतंय का आपल्याला जे हवंय ते. ये इथं थांबलोय का माहिती का, त्यांना कॉल आलाय म्हणून आणि ते फोनवरती बोलताय, त्याच्यामुळे आम्ही इथे थांबलोय.
हा.
मला ह्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचंय की आपल्याला जर कोणाचा फोन आला तर आपण गाडी थांबवून त्याच्यासोबत बोलायचं, गाडीवरती जाता जाता फोनवरती बोलायचं नाही.
या पुरीचा आज कसा वाडा झालाय.
आणि तुमचा कसा वाडा झाला, पॅन्टच आली नाही या.
म्हणजे मी पॅन्ट घेतली बरं का, पण ती थोडी मोठी झाली, काय नाही होत त्याला.
वडा वडा तुमचाच वडा झाला, माझा नाही झाला. यांना घेऊन बी आली नाही.
इथं अपशकुनी झाली. तिला तर भेटलंच नाही, अख्ख्या दुकान हिंडलो आकड्यातले.
मी म्हणलं होते व्हिडिओ मध्येच का मला जलसी.
ती मला पॅन्ट चार बोट दिली आली, पण ठीक आहे, मी तर टिप माराय, कारण कसं छोटा नंबर घेतला का मग ती पायातले पॅक होती, मला ती आवडत नाही पॅक पॅन्ट.
हे टमक पाय.
हम्म.
आणि बरं ठीक आहे ठीक आहे, आपण ट्रिप, कारण कसं आहे लग्न आणि ट्रिप आमची सगळं मिक्स झालंय, त्याच्यामुळे दोन्ही सोबत चालली आहे.
हम्म.
आणि बघ काय खाते बघ, हिच्या हिला फटवा.
ऐ चम्मा आईला तुझ्या माईला चम बुवाचा फटके देवा त्याला. चला आता आम्ही भेटतो थोड्या वेळाने. अरे वास येतोय, काय करते ग? हा काय
मजा.
मालच्या, मोठ्या मालच्या का तव्यावरच्या?
हां.
हल्ले भारी वास येत होता. हा काम आठवून लगेच आलंय. अरे आयो एकच नंबर. एवढे झाले का इकडं? वाव, आज आईंच्या हातच्या मालच्या काहीच्या आहे. एकच नंबर काम आहे आज तर. जळाली का ग? हां अरे देवा, माया बोलण्यामुळे जळून गेली. अरे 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 आईला बनवतीच मी है ना ग? <laughs> नाही ग, माझी मम्मी लय भारी बनवते, लय भारी राहते, गोड गोड.